प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्रामध्ये दीनदलितांवरती, बहुजनांवरती, शोषित पीडित सर्वहारा समूहावरती कुठेही अन्याय अत्याचार झाला की आठवतात फक्त आणि फक्त प्रकाशजी आंबेडकर. होय, महाराष्ट्राच्या गाव खेड्यामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये जिथं कुठं या वंचित समूहावरती, शोषित समूहावरती अन्याय अत्याचार होतो त्या त्या ठिकाणी फक्त आणि फक्त प्रकाशजी आंबेडकर धावून जातात, त्यांची वंचित बहुजन आघाडी धावून जाते. त्यावेळेला आमच्यासाठी धावून येणार कोणी नसतं. ज्या पद्धतीनं हिंदी सक्तीच्या विरोधात सर्व विरोधी पक्ष एकवटले, आमच्या प्रश्नांवरती मात्र कधीही कोणी एकवटताना दिसत नाही. एकवटताना तर सोडा, साधा तोंडातून चकार शब्द सुद्धा कोणी काढायला तयार होत नाही. आमच्या पवईमधील, मुंबईच्या पवई भागातली जयभीम नगरची झोपडपट्टी भर पावसात तोडो की औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमधील झोपडपट्टी तोडो, दिवसा ढवळ्या आमच्या तरुणांचे मुडदे पाडो की आमच्या माय बहिणींच्या इब्रतीला कोणी हात घालो, आमचा आक्रोश कोणाला ऐकू येत नाही, आमच्या वेदना कोणाला दिसत नाही. फक्त आणि फक्त आम्ही त्याच वेळेला दिसतो ज्या वेळेला मतदान येते, निवडणुका येतात. निवडणुकांमध्ये मतदान मागायला, मतांचं दान मागायला, म्हणजे मतांची भीक मागायला फक्त आमच्याकडे येतात. इतर वेळेला आमच्याकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नसतो. बरं, त्यांची गोष्ट सोडा विरोधकांची, शेवटी ते विरोधक विरोधक एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत त्या. आमच्या प्रश्नांवरती आमच्यासाठी का म्हणून ते लढणार? त्यामुळे त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा करत नाही, परंतु जे आमच्यातले आहे रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष स्वतःला म्हणून घेणारे गल्लेबोळातले जे स्वयंघोषित नेते आहेत ते इतर वेळेला कुठं असतात? ज्या ज्या वेळेला अन्याय अत्याचार होतो त्या त्या वेळेला हे लोक कुठं असतात? तर हे पावसातल्या बेडकांप्रमाणे फक्त आणि फक्त निवडणुकीच्या वेळेला उगवतात काय, डराव डराव करत? इतर वेळेला कुठं राहतात? महाबोधी महाविहार ब्राह्मणांनी आपल्या ताब्यात घेतले. मनुवादी नफरतखोर अवलाद तिथं ठिय्या मांडून बसली, ठाण मांडून बसली. त्याच्या विरोधामध्ये संपूर्ण देशभरात आंदोलन सुरू आहे. मी देशभरातल्या इतर जे आंबेडकरवादी नेते त्यांच्याबद्दल या ठिकाणी बोलणं अप्रस्तुत होईल, परंतु जे महाराष्ट्रातले आहे त्यांच्याबद्दल मात्र मी या ठिकाणी नक्की बोलेल.
इतकं मोठं आंदोलन संपूर्ण देशामध्ये सुरू असताना महाराष्ट्रातला स्वतःला रिपब्लिकन म्हणून घेणारा एक तरी नेता तोंड का उघडत नाही? का ह्या ब्राह्मण नफरतखोरांच्या विरोधात बोलायला तयार नाही? महाबोधी महाविहार हे बौद्धांचं आहे, बौद्धांच्या ताब्यात द्या अशी ठाम भूमिका घ्यायला यांना का भीती वाटते? शनी शिंगणापूरमध्ये काहीतरी 140 मुसलमान कामावरून त्यांनी कमी केले त्या देवस्थानानं. अर्थात तो त्यांचा प्रश्न आहे, अंतर्गत प्रश्न आहे, देवस्थानाचा तो प्रश्न आहे, त्यामध्ये आम्हाला हस्तक्षेप करण्याचं काही कारण नाही. बौद्धांच्या बुद्ध विहारावर ब्राह्मण का, ब्राह्मणांना का तिथून हटवत नाही, हा आमचा प्रश्न आहे. परंतु हा साधा प्रश्न सुद्धा विचारायची आमच्या एक अवाक्षर बोलायला तयार नाही. ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांचे नातू आणि पणतू हे दोघं रणमैदानामध्ये आहेत. नाही म्हणायला रामदासजी आठवले, भारताचे सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले हे बौद्धगयेला जाऊन आले. पुढं काय, रासू गवई यांचे चिरंजीव राजेंद्र गवई त्यांच्या भावाच्या विरोधात, म्हणजे भारताचे सरन्यायाधीश सन्माननीय भूषण गवई साहेबांच्या संदर्भात सुजात दादा आंबेडकरांनी एक विधान केलं. त्या विधानाच्याच वेळेला राजेंद्र गवईंनी तोंड उघडलं. अर्थात त्यांना भावाची कळ लागली. फक्त भावाची कळ लागते, समाजाची लागत नाही. समाजावरती इतका अन्याय अत्याचार होतो, त्यावेळेला राजेंद्र गवई तुम्ही तोंड का खोलत नाही, का उघडत नाही? जोगेंद्र कवाडे, फक्त मुलासाठी महामंडळ मागण्यासाठी तुम्ही तोंड उघडता, बाकी आमच्या समाजाचे काय हाल अपेष्टा चालू आहे त्याबद्दल तुम्ही बोलायला तयार नाही. महायुतीमध्ये आहात ना तुम्ही? मग आज पावसाळी अधिवेशन सुरू झाले, त्या पावसाळी अधिवेशनामध्ये आमच्या समाजासाठी, दीनदलितांसाठी, बौद्धांसाठी, बहुजनांसाठी सरकारनं काहीतरी ठोस तरतूद केली पाहिजे असं तुम्ही महायुतीच्या लोकांना सांगणार आहात का? आहे का तुमच्यात हिंमत? नाही. हा सामाजिक न्याय निधी खात्यामधला निधी पळवला आहे त्याबद्दल देखील तुम्ही तोंडातून कोणीही शब्द काढायला तयार नाही. लढतंय कोण? तर फक्त आणि फक्त आंबेडकर घराणं. कालही आंबेडकर लढत होते, आजही लढतात, उद्याही लढणार. मग तुम्ही आमचे निळे झेंडे घेऊन मिरवता का निवडणुकांमध्ये?
कोणी अधिकार दिलाय तुम्हाला? हा सवाल मी नाही, जनता विचारत आहे. महाराष्ट्रातली जनता विचारत आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे. अर्थात तुमच्या मागं समाज नाहीये, तुमच्या मागं कार्यकर्ते नाहीये, दोन चार ते तुमचे चेले चपाटे जे काय आहेत तुमचे दोन चार जण ते वगळता बाकी समाज तुमच्या मागं कुठं आहे? काहीच नाही. निळा झेंडा वापरू नका, आमच्या बाबासाहेबांचा फोटो कुठं वापरू नका. काय करायचं ते तिकडं करा नंतर तुम्ही, आम्हाला काही घेणं देणं नाही तुमच्याबद्दल. असो, आंबेडकर जनता हुशार झालेली आहे, त्यामुळे ते तुमच्या मागं नाही आहे. महाराष्ट्रातली जनता हुशार झालेली आहे, राजकीय दृष्ट्या सजग झालेली आहे. आपला कोण परका कोण त्याला आता कळू लागलेलं आहे, त्यामुळं ते तुमच्या मागं नाहीत. वेळ गेलेली नाही. एवढंच बोलतो. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.